मी लता मंगेशकरांची खूप हे आहे.
थांब थांब कासारा
म्हणजे त्या आतापर्यंत
ओ. <laughs>
माझ्या बाया कारुसल्या नर,
त्यांनाच मी फॉलो करत गेले.
फॉलो केलं ते.
त्यांचीच गाणी लहानपणापासून ऐकत, ऐकत, ऐकत मग अ, लोकं मला बोलायला लागली, म्हणजे <clears throat> कमेंट्स पण यायला लागले, की आगरी कोल्यांची लता
थांब थांब कासारा माझ्या बाया कारुसल्या नर, बाया कारुसल्या नर, न बाया माझ्या आयर
ओ.
मंगेशकर म्हणून असं
सांगता नर,
<laughs>
बोलायला लागले.
बाया काय सांगता नर, न बाया माझ्या बांगुऱ्या मागता नर, बांगुऱ्या मागता नर, न बायांचे हाती काय शोभते नर, बांगुऱ्या मागता नर, न बायांचे हाती काय शोभते नर, थांब थांब कासारा माझ्या बाया का रुसल्या नर, थांब थांब कासारा माझ्या बाया का रुसल्या नर.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तुम्ही जे आता गाणं ऐकले ते सध्या खूप सोशल मीडियावर ट्रेंडिंगला आहे आणि त्या गाण्याच्या मूळ गायिका chandrakala dasri यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. खूप स्वागत आणि कशा आहात?
नमस्कार, मी बरी आहे. <chuckles>
खरं तर हा आवाज आता सोशल मीडियावरती इतका गाजतोय, हे गाणं इतकं गाजतंय, कसं वाटतंय की आपण गायलेलं गाणं, आपण या गाण्याच्या मूळ गायिका आणि हे आता गाणं इतकं ट्रेंडिंगला गेलंय, कसं वाटतंय?
मला खूप म्हणजे खूप चांगलं वाटतंय आता मला. हे गाणं मी आता मोबाईलवर बघितलं, पूर्ण असं रील मला दिसायला लागले. तेव्हा मला अरे मग मी मी बोलली माझंच अ, गाणं याचं सारखी रील कसे काय. मग माझ्या मुलाला मी अ, अ, सांगितलं की अ, बघ रे दर्शन, हे माझं गाणं कसं काय. मग नंतर मग तो बोलला का अ, मम्मी गाणं ट्रे ट्रेंडिंगला चालू आहे असं बोलला.
क्या बात है, क्या बात है. खरं तर इतके वर्ष या गाण्याला झाले, तीस चाळीस वर्षाचा हा प्रवास या गाण्याचा, पण तेव्हा सोशल मीडिया हे माध्यम नव्हतं.
हं.
आता सोशल मीडिया हे माध्यम आलेलं आहे, तेव्हा हे गाणं ट्रेंडिंगला जाते. ते तेव्हा गायलेलं गाणं आणि आता पुन्हा एकदा गाणं गायलेलं गाणं, काय फरक वाटतोय?
तेव्हा मी तीस वर्षापूर्वी गायलं होतं, टिप्स कंपनीमध्ये गायलेलं. तेव्हा कशी दोन दोन तीन तीन गाणी असायची, की असं आठ आठ गाणी असायची, त्याच्यात दोन दोन तीन तीन गायला भेटायची गायला.
येस, येस, हो.
मग त्याच्यामध्ये मी टिप्समध्ये गायली होती, बायांची गाणी म्हणून होती, त्याच्यामध्ये तीन गाणी गायली, त्याच्यामध्ये हे एक होतं.
ओके. होतं. ओके.
मग त्याच्यानंतर अ, परत अ, दहा वर्षानंतर मग अ, अनिल वैद्य यांच्या याच्यावर गायलं मी. मग मग ते आता सध्या ट्रेंडिंगला आहे.
ट्रेंडिंगला गेले. पण खरं तर तेव्हा सोशल मीडिया हे माध्यम नव्हतं, तेव्हा फक्त कॅसेट्स होत्या, लग्नात हळदीत ती गाणी वाजायची.
हो, दहा वर्षानंतरच. हो, हो.
पण आता हे गाणं इतकं ट्रेंडिंगला गेलंय की प्रत्येक जण, म्हणजे लहान असो किंवा मोठं, हे गाण्याचे रील्स बनतायत, ह्या गाण्यावर लोक परफॉर्मन्स करतायत, प्रत्येक ठिकाणी हे गाणं व्हायरल होतंय.
हं. हो, हो.
काय वाटतं मूळ गायिका म्हणून की आपलं गाणं आता इतक्या लोकांपर्यंत पुन्हा एकदा नव्याने पोहोचतंय?
मला खूप आनंद होतोय, कारण अ, मी एवढी वर्ष जे- गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी गाते. पहिले भजन गायची वडिलांसोबत.
ओके.
माझे व- वडील अ, भजन सम्राट अ, नव्या मुंबईचे, वासुदेव सुतार, नवी मुंबई, तर अ, शिरवण्याचे.
ओके.
मग त्यांच्या बरोबर मी भजन गायची लहानपणापासून. मग असा प्रवास अ, चालू झाला. मग नंतर अ, ऑर्केस्ट्रामध्ये गायला लागली. मग ऑर्केस्ट्रामध्ये माझ्या मिस्टरांची भेट झाली, बजरंग बादशाह म्हणून.
म्हणजे <laughs>
मग इथं पण ऑर्केस्ट्राच होता, मग त्याच्यामध्ये पण मी गायला लागली. मग अ, हळूहळू हळू मग कॅसेट सिरीज त्या चालूच होते गा- गाणं.
चालू झालं, बरोबर.
मग नंतर आमचं अ, हे पण तिकडे प्रोग्रामला यायचे, मग आमची ओळख झाली, लग्न झालं.
झाली.
मग इथं पण ऑर्केस्ट्रा आमचा चालू झाला. आणि मग कॅसेट सीडीचे भरपूर मला रेकॉर्डिंग असायचं पहिले. पहिले मी मी उत्तरा केळकर, वैशाली सामंत, अ, सुलोचना चव्हाण यांच्याबरोबर पण गायलेलं आहे गाणी.
क्या बात है! क्या बात!
अ, श- श्रीकांत नारायण, अरुण जांगले.
म्हणजे बऱ्याच गायिकांबरोबर तुम्ही गाणं गायलेलं आहे.
हो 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 हो.
पण तेव्हाची गाणी आणि आत्ताची जी नव्याने गाणी येतात त्यात तुम्हाला काय फरक वाटतोय?
तेव्हाचे खूप अ, चांगले होते गाणे. पूर्ण ट्रॅक एकदम ओरिजिनल असायचं.
हां.
आणि ते कधी अ, आता कसे एक एक लाईन गाऊन हे करतात.
गाऊन घेतात.
पहिला पूर्ण गाणं आणि मी लाईव्ह मध्ये पण गायलेले आहेत गाणी.
क्या बात है! क्या बात है!
चार पाच गाणी असे म्हणजे पूर्ण सगळं सगळे संचाबरोबर.
<chuckles> पण आणि तेव्हाच कसं तेव्हाची गाणी ही एका अ, गोष्टीला उद्देशून असायची किंवा अ, त्या गाण्याचं महत्त्व पूर्ण करायचं. आत्ताची गाणी तशीच आहेत.
हम्म, हम्म,
पण तुम्ही दोघांकडे कसं बघतात? म्हणजे तेव्हाची पूर्ण पारंपरिक गाणी आणि ती लोकांना इतकी आवडायची की म्हणजे प्रत्येकाच्या घरात कॅसेटचा जमाना होता तेव्हा लावायची.
हम्म, हम्म.
आता मोबाईलवर लावतात. पण तुम्ही या दोघांना किती साम्य म्हणजे तुम्हाला काय साम्य वाटतं या दोन्हीमध्ये? तेव्हाची गाणी आणि आत्ताची पारंपरिकता विषयी बघितलं तर?
तेव्हाची जुनी गाणी कशी अजून ऐकावीशी वाटतात.
<chuckles>
म्हणजे तशीच अजून ती जुनी गाणी अजून तशीच आहेत, ऐकायला पण चांगली वाटतात.
बरोबर. ऐकायला चांगलं.
आताची गाणी कशी येतात जातात, परत अं, म्हणजे तो चार पाच महिने ऐकतात लोक, परत विसरून जातात.
विसरून जातात.
पण जुनी गाणी कशी एकदम ऐकायला चांगली वाटतात.
क्या बात! आणि खरं तर तुमची ओळख ही धवल्यामुळे आहे आणि जी aagri koli लोकांची जी शान आहे, म्हणजे धवलाशिवाय आपले लग्न होऊ शकत नाही.
हम्म. होऊ शकत नाही.
तर एक धवला आपल्या प्रेक्षकांसाठी होऊ दे.
माये गा दूध माये, दूध माये गा दूध माये, त्या दुधावर विली सोनिका नवरी, त्या दुधावर विली सोनिका वरी, नांदया ती नवऱ्या घरी गेली, नांदया ती नवऱ्या घरी गेली, दूध माये गा दूध माये, खेळत होती अंगणामध्ये, खेळत होती अंगणामध्ये, दुरून देखिली तिच्या सासऱ्याने, सुन माझी मोगऱ्याची कली, सुन माझी मोगऱ्याची कली, दुधू माये ग दुधू माये, दुधू माये ग दुधू माये.
हो, क्या क्या बात आहे! म्हणजे धवला आणि त्याचा अर्थ एकदम कंप्लीट पूर्ण झालेला आहे. खरं तर हा.
पहिला ही धवल्याची गाणी पण धवलारी नाली लग्नाला आठ गाणी होती, ती पण मीच गायलेली पूर्ण आठच्या आठ गाणी.
हा. हा.
त्या चार गाणी अशी बिना रिदमची आणि चार गाणी रिदमची अशी होती, आठ गाणी.
ओके. पण आधी तर तुम्हाला लोक ओळखतच होते, म्हणजे कुठे गेला तरी तुमचं नाव होतं. पण आता एका गाण्यामुळे आपण जेव्हा इतकं लोकांपर्यंत पोहोचतो, लोकांचं प्रेम भेटतं, म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी गेलं तरी हे गाणं तुमच्याकडून गाऊन घेतातच, कोणतंही गाणं असू दे.
हो हो हो.
सो जे आपण ते गाणं इतक्या प्रेक्षकांसमोर गातो, ज्या लोकांचं इतकं प्रेम भेटतं, आता लोक पुन्हा नव्याने आपल्याला ओळखतायत की ह्या गाण्याची मी मूळ गायिका होती. धवला तर तुमची ओळखच आहे, पण जेव्हा प्रेक्षक आपल्याला बघतात, ऐकतात, काय वाटतं तेव्हा एक गायिका आणि कलाकार म्हणून?
हम्म. गायिका म्हणून आता म्हणजे कसं मला फोन पण यायला लागले <laughs> प्रोग्रामसाठी.
अरे बापरे! <laughs> हा.
अं, पहिलं कसे म्हणजे असे नेहमी जायचे मी प्रोग्रामला वगैरे, मग धवले हे ते प्रोग्राम करायचे.
हा हा. हा.
मग आता म्हणजे कसं खास अं, हे गाणं जसं आता चाललं ना, आता त्यासाठी बरेच चार पाच प्रोग्राम यासाठी म्हणजे हा म्हणजे हा फोन यायला लागले, म्हणजे सेलिब्रिटी म्हणून.
चाललंय. हा. क्या बात आहे. फोन यायला लागले. सो <laughs> सो बरेचसे टप्पे येतात, चढ उतार असे टप्पे आले. तुम्ही जेव्हा ह्या प्रवासाला सुरुवात केली गायनाच्या, तेव्हा ही कशी सुरुवात झाली तुमच्या आयुष्यात गाण्याची खरं तर?
मी तशी लहानपणापासूनच गाते मी, वडिलांसोबत गायची.
ओके.
मग तिथं छोटे छोटे असे प्रोग्राम करायची मी, भजनाचे समजा असायचे.
हा.
मग मी, माझा भाऊ, माझे अं, सख्खे तीन भाऊ आहेत, नंदकुमार सुतार, अं, विजयकुमार सुतार आणि जयप्रसाद सुतार, तीन भाऊ म्हणजे सख्खे आणि एक काकांचा मुलगा, असे आम्ही अं, चौघे मिळून पाच जण मिळून असे प्रोग्राम करतो भावगीत भक्तिगीतांचा.
ओके. हा. करायची.
पण अजून परत करतोच तसे सगळे नव्या मुंबईला म्हणजे खूप चालतात तसे, जसे याला अं, पुण्यतिथी तेराव्याला तसे भक्तिगीतांचं म्हणजे मी एकटीच गाते असे लता मंगेशकरांचे.
क्या बात है.
मी लता मंगेशकरांची खूप हे आहे, म्हणजे त्या आतापर्यंत त्यांनाच मी फॉलो करत गेले, त्यांचीच गाणी लहानपणापासून ऐकत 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 मग लोक मला बोलायला लागली, म्हणजे <clears throat> comments पण यायला लागले की आगरी कोल्यांची लता मंगेशकर म्हणून असं बोलायला लागले.
ओ. <laughs> फॉलो केलं ते. ओ. <laughs>
मला ते खूप एकदम आवडायला लागले, म्हणजे एवढी मोठी मला पदवी दिली लोकांनी, प्रेक्षकांनी, त्यांचे पण खूप खूप मी आभार मानते का मला इथपर्यंत आणली त्या प्रेक्षकांनी.
खूप आवडायला लागलं. क्या बात है, क्या बात. येस. खरं तर तुमची बरीचशी गाणी आम्ही ऐकत आलोय, पण एखादं असं देवीचं जे गाणं आहे की जे तुमच्या खूप जवळचं गाणं आहे आणि ते तुम्हाला आता प्रेक्षकांसमोर गायला आवडेल, असं देवीचं एखादं गाणं आहे?
देवीचं हे जरीमरीचं हे टिसायचं पण मी गायलं होतं.
हा.
जरी मरी गती साई दे ग दर्शन दे आई, जरी मरी गती साई दे ग दर्शन दे आई.
खरं तर आत्ताचे जे नवीन गायक आहेत किंवा गायिका आहेत, जे आता ह्या क्षेत्रात येऊ पाहतात, त्यांना ह्या क्षेत्रात काम करायचं आहे, त्यांची आवड जोपासायची आहे, अशा तुम्हाला गायक गायिकांना काय सांगायला आवडेल?
आता युट्यूबचा जमाना आलाय, सोशल मीडियाचा, एक एक गाणं करून टाकतात असे आणि मग ते काय फेमस होतात.
हा. हा.
आणि आम्ही एवढी वर्ष ती चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मी गा गाते गाते मी दे- देवाला तेच प्रार्थना करायची काय माझं एक गाणं म्हणजे शेवटपर्यंत माझं एक गाणं तरी उठू दे, एक गाणं तरी अं, लोकांना हे करू दे, म्हणजे पब्लिकमध्ये येऊ दे असं वाटायचं.
<laughs> आई गं. <laughs> येऊ दे असं म्हणायचं.
धावले खूप धावल्या धावल्यांचं मी फेमस झाली होती धावल्यांमध्ये, पण एखादं गाणं असं यावं म्हणून, पण ते आता अं, आलं thamb thamb kasara, मला खूप खूप चांगलं वाटलं.
नक्कीच. खरं तर हे गाण्यामुळे तुमची ओळख पुन्हा एकदा नव्याने तयार झालेली आहे आणि खरं तर प्रेक्षकांनी हे गाणं आता डोक्यावर धरलेलं आहे, म्हणजे प्रेक्षकांच्या हे आता तोंडात गाणं आहे. सो जाता जाता प्रेक्षकांसाठी एखादं गाणं होऊन जाऊ दे आणि आपण ह्या इंटरव्ह्यूची सांगू.
मिथिला नगरी जनकपुरामधी गो, मिथिला नगरी जनकपुरामधी, उपवर सीता झाली तिथं लग्नाची ग, उपवर सीता झाली तिथं लग्नाची, मिथिला नगरी जनकपुरामधी गो, मिथिला नगरी जनकपुरामधी. हे करा.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, कारण का पहिल्याची जी गाणी आहेत ती आता खूप जास्त प्रेक्षकांना आवडतात, आजच्या पिढीला पण ही आवडतात.
हो हो.
So thank you so much की तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि आमच्याशी बोललात त्याबद्दल. आणि ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, कारण का ज्यांचा आवाज आजपर्यंत तुम्ही ऐकला होता त्या गाण्याच्या मूळ गायिका chandrakala dasri यांचा इंटरव्ह्यू आपण केलाय तुमच्यासाठी खास, तर नक्की कमेंट करून सांगा आणि त्यांच्या आवाजातील आणखीन कोणती गाणी तुम्हाला आवडतील ते देखील नक्की कमेंट करून सांगा. त्याबद्दल धन्यवाद.